नमस्कार मित्रांनो, तयारी सगळे झालेली आता. बाय. इथे थांबलोय, मंदारचा मित्र भेटलाय.
सगळ्या गोष्टी जमाजमाव करणं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंकुश. पुन्हा एकदा घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. आजचा दिवस खूप छान होणार आहे, धमाकेदार होणार आहे, जबरदस्त होणार आहे. खूप एक्साइटमेंट आहे. DODच्या टीमने मुरबाड, शहापूर आणि भिवंडी तालुक्यातील फोटोग्राफर्ससाठी फोटोग्राफर्स प्रीमियर लीगचं आयोजन केले. तयारी सगळे झालेली आता. आता आपण निघतो Cricket खेळायला. मंदारने जस्ट फोन केला होता, तो बिल्डिंगच्या बाहेरच थांबलाय मला घ्यायला. बाय. तर मित्रांनो, मंदार आपल्याला घ्यायला आला होता, आपण निघालोय आता. आपण आयोजक असल्यामुळे आपल्याला पहिल्यांदा जावं लागतं. श्रीफळ आणि अगरबत्ती लावून आपल्याला पहिल्यांदा उद्घाटन करायचे. वासिंद येथील टर्फला जाणार आहोत. ती हळदी कुंकू आपण घेतलेलं आहे. तिथे थांबलोय, मंदारचा मित्र भेटलाय. दादा काय नाव? अनुराग. हॅलो.
आधी मी गेलतो साताऱ्याला 2 दिवस.
संतोष मुरकुटे साहेबांची गाडी मला समोरून दिसते. मुरकुटे साहेबांना आपण पहिल्यांदा भेटतोय आणि मग पुढे आपण टर्फला जाणार आहेत. गुड मॉर्निंग संतोष साहेब, कसं वाटतंय, कसा आहे दिवस आज?
Good morning. एकदम जबरदस्त दिवस आहे आजचा, एकदम फ्रेश वाटतं. एवढं लवकर उठलोय, आता डायरेक्ट ग्राउंडवर भेटूया.
मला तर वाटतंय आपल्या दुसऱ्या ब्लॉगला संतोष साहेब मुख्य गेस्ट असतील, जे की आपल्याला काही टिप्स देतील, काही गोष्टी सांगतील.
टर्फ जवळ आपण पोहोचलोय आता. मला तर वाटतं टर्फला पोहोचणारे आपण पहिलेच असू. क्लायमेट खूप छान आहे आज.
आम्हाला खूप छान वाटतंय आज. आम्ही स्वतः हे मॅनेज केलंय. बंटी दादाने खूप स्ट्रगल केलाय त्या गोष्टीसाठी. सगळ्या गोष्टी जमाजमाव करणं, पोरांना फोन करणं, सगळ्या गोष्टींचं नियोजन करणं. अमोलनी खूप हे केलंय, एफर्ट दिलेत. आणि इथे आलोय आणि एकदम ना असं पॉझिटिव्ह वाईब्स आल्यात. लहानपणी आपण एखादी गोष्ट करायचो तेव्हा आपल्याला एकदम भारी वाटायचं ना, तर ते लहानपण आज आम्ही फील करतोय.
हा आपला टर्फ आहे जिथे आपल्या मॅचेस होणार आहेत. हे आपले दादा आहेत जे की त्यांचं हा टर्फ आहे. दादा, काय नाव?
विजय काबाडी.
आणि हे टर्फ कुठे आहे?
खातिवली मानस हिल.
अच्छा, मानस हिल.
कृष्णा पेट्रोल पंपाच्या मागे.
ओके, खूप छान आहे. आणि क्रिकेटचा विषय तर ऑलवेज मजाच येते. हीच सर्व श्रेय अमोलला जाते. त्यांनी तिथे जाऊन स्वतः शॉपमध्ये ट्रॉफी बनवून घेतल्या, स्वतः तिथे बसून आणि
स्वतः मी बनवलेत ते.
स्वतः स्वतः, ओ my God,
काचेला असं टन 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 कापून बरोबर त्यांनी कटिंग
अमोलने कोरीव काम करून घडवल्यात त्या आणि खूपच सुंदर झाल्यात. आम्हाला खूप भारी वाटलं. Amol, thank you so much, thank you so much.
धन्यवाद.
जबाबदारी त्याच्यावरच असेल आता ट्रॉफीची.
दादांची स्वतःची ओन टीम आहे, टीम इन the team.
नको गेले.
अंगात आण, अंगात आण.
दादा, गोल फिरव ना जरा.
वारा घे, वारा घे.
वारा दादा.
वाजवा वाजवा.
घे ना वारा, घे ना पटकन.
दादा, घे ना एकदा वारा.
वारा घे, वारा घे.
दादा, एकदा एकदा वारा घे घे घे.
लगेच शांत करतो आम्ही.
आला रे आला. डुंगर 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 डुंगर. काय पाहिजे देवाला?
चला.
4 रनांची आवश्यकता आहे आणि एकच धाव.
भाय वर्सेस भिवंडी किंग, त्यांचा टॉस उडवतोय आपण.
And this is toss time. This is tails, this is head. हे बघा, छापा काटा. कोण बोलणार आहे? तुम्ही बोलणार आहे? बोला. काटा.
छापा बॅटिंग.
मॅच पूर्ण आपल्याच हातात आहे.
नो.
उंबगार वारा, पहिल्याच पावसाच्या पडतात धारा. या पावसात आले चिंब.
पहिल्या पावसाचा आनंद घेऊ.
ए राहुल कुठे आहे? राहुल, राहुल कुठे आहे? ए Rahul, Rahul dance, Rahul dance, Rahul तुझा डान्स, राहुल, राहुल डान्स, राहुल. आमचे मुरबाडचे परममित्र विकी फोटोग्राफर, ते एवढ्या मुरबाडवरून लांबून इथे शहापूरला खेळायला आलेत PPL आपले.
गाणं लागलं गाणं.
तर काय सांगाल,
काय सांगणार म्हणजे आता काय सांगणार भाई, भारी भारी भारी, पूर्ण रिलॅक्स झालो, पूर्ण रिलॅक्स.
कसं वाटतंय तुम्हाला आज इथे येऊन?
अख्ख्या शेड्यूल मधून मजा आली खेळायला. बाकी सगळे आपली पोरं तर खेळतायत, भांडतायत, चांगलंय चांगलंय. जिंकल त्याला ट्रॉफी आहे, हरल त्याला पण ट्रॉफी द्या, एवढी इच्छा आहे.
काय वाटतं ही PPL सारखे जे आपण आयोजन म्हणजे अजून करायला पाहिजे का पूर्ण फोटोग्राफरसाठी?
करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. सगळ्या फोटोग्राफर्सांना जेवढाच फ्री टाइम भेटतो तेवढीच मजा, एन्जॉय आपल्या मित्रांबरोबर, पोरांबरोबर खेळायला, टाइम स्पेंड करायला बरं वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद विकी सर, तुम्ही आलात, तुमचे खूप खूप धन्यवाद आणि मुरबाडकरांचे पण खूप खूप धन्यवाद. टीम मीटिंग नकोय आपल्याला, सामना लवकरात लवकर सुरू करा. ए बाबा थांब ना. हे
बॉल कुठून टाकला? नो बॉल आहे का मग? पिचच्या बाहेरून बॉल टाकतो तो.
PPL season 1 चे सेकंड विनर, खूप खूप अभिनंदन त्यांचं. पहिलं बक्षीस मारून DOD team आता परतीच्या प्रवासाला निघाली आहे. आम्ही आता घरी चाललोय, वेळ खूप झालेली आहे. खूप मजा आली आज, आजचा दिवस खूप छान होता आणि त्यातल्या त्यात की फर्स्ट प्राईज भेटले त्याच्यामुळे आनंद आमचा द्विगुणित झाला आणि खूप मजा आली. तर भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.